आणि यानंतर पुण्यातून एक धक्कादायक अशी बातमी पाहूयात. Pune हिट अँड रननं आता पुन्हा एकदा हादरलाय. मध्यरात्री दुचाकीवरील दोन पोलिसांना उडवण्यात आलाय. एकाचा जागीच मृत्यू झाल्याचं समजतंय, दुसऱ्यावर सध्या उपचार सुरू आहेत. जुन्या Pune मुंबई महामार्गावर बोपोडी परिसरात हा धक्कादायक असा प्रकार घडलाय. पुण्यातून ही धक्कादायक घटना.
पोलीस कॉन्स्टेबल शिंदे आणि पोलीस हवालदार कोळी असे हे गस्त करत असताना बोपोडी ब्रिजकडे येत असताना इथे ह्या चौकामध्ये त्यांना एका वाहनाने डॅश दिलेला आहे. दुर्दैवाने त्याच्यामध्ये पोलीस हवालदार कोळी यांचा मृत्यू झालेला आहे आणि पोलीस शिपाई शिंदे यांच्यावर उपचार चालू असून ते रुबी हॉलमध्ये आहेत. त्यांची प्रकृती आता ठीक आहे. तर याच्यामध्ये आपण ज्या ज्या बाजूला रस्ते जातात त्या बाजूला सगळी तपासणी सुरू आहे. काही वाहनांचे नंबर पण पोलिसांना मिळालेले आहेत. त्याच्यातून एक्झॅक्ट टाईम आपण काढून ते वाहन निष्पन्न करायचा प्रयत्न करत आहोत.